Ambernath नगरपालिका हद्दीत पूर्वेकडील यशवंतराव चव्हाण खुल्या नाट्यगृहालगत असलेल्या फुटपाथवर लोखंडी रेलिंग्स लावण्यात आलेत. हे काम करत असताना पालिकेच्या अतिक्रमण विभागानं जबरदस्तीनं आपल्याला हटवल्याचा आरोप इथल्या फेरीवाल्यांनी केलाय. Ambernath पूर्वेकडील या फुटपाथवर गेल्या अनेक वर्षांपासून काही फेरीवाले आपला व्यवसाय करतायत. 2 दिवसांपूर्वीच या फुटपाथवरील सर्व फेरीवाल्यांना हटवत या ठिकाणी लोखंडी रेलिंग्स लावण्याचं काम सुरू करण्यात आलं. हे रेलिंग्स खासगी विकासकामार्फत लावले जात असल्याचा आरोप इथल्या फेरीवाल्यांनी केलाय. तसंच आपल्याला पालिकेनं पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आज 40 वर्ष झाले आम्ही इथं धंदा करतो. आज ही बिल्डिंग बांधल्यापासून आम्हाला त्रास आहे. पहिला नाही त्याचे डोळे खोलले, आता का त्याला त्रास व्हायला लागला? आणि आमच्या सामनी पण येत नाही. बाबा आम्हाला येऊन तरी बोल ना बाबा, आमचा काय त्रास आहे तुला? तू बाहेर कंप्लेंट करतो, बाहेर नगरपालिकेमध्ये सांगतो, म्हणजे हे त्रास कशाला?
जा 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 खाली जा.
हा, आम्ही बसायचं ना, आम्ही पोटं कुठं भरायचे, आमचे पोरं बाळ कसे वाढायचे? हा, आम्ही कुठेही जाऊ का?
आत्महत्या करू का?
हा, आम्ही का जीव देऊ? हा, आज इतके वर्ष झाले आम्ही इथं धंदा करतो.
आम्ही पोटं कशा मारायचं आम्ही? आम्ही एवढे वर्ष झाले ना इथं.
हा, याच्यावरच आमचं पोट आहे.
माझ्या घरात
हा ना, मग आमच्या पोरांना नोकऱ्यांना काही. हा, आणि नोंदणी पण
नगरपालिकेने नोंदणी केलेली आहे आमच्या हॉकर्सनी.
ही नोंद केलेली आम्ही.
केलेली आहे आमची. हा, आणि आम्हाला धमक्या देतात, पोलिसांना बोलून आम्हाला धक्काबुक्की करून मग आम्हाला जबरदस्ती उठवलं इथनं.
उठवलं इथं.
हा, आणि आम्हाला बोललेत का तुमच्यावर तुमच्या पोराबाळांना बंद करणार, तुमचे घरातले आहे सगळ्यांना तुम्हाला बंद करणार.
तुम्हाला बंद करणार.
हा, हे पोलीसची पण दादागिरी झाली आणि म्युन्सिपाल्टीवाल्यांची पण दादागिरी झाली. या पोलीस लोक अतिक्रमणवाले
अतिक्रमण विभाग कायद्याचं उल्लंघन करून हॉकर्सला हटवतात, मच्छीवाल्याला हटवतात, वरतून आमच्यामध्ये वाद घालतात की बाबा तुम्हाला अधिकार नाही आहे, तुमचं इथून नकला. यांच्या आता आज हे मच्छीचे धंदे करतात 20-20 वर्षापासून. हे स्थानिक गाववाले आहेत, त्यांच्यावर अन्याय करून एका बिल्डरच्या दबावाखाली आणून यांनी ते ग्रील लावलेत, यांचे धंदे हटवून हे मागासरकून धंदे करतात. वापस पोलीस लोकांचा दबाव आणला. नगरपालिकेला शासनाचा आदेश मानून यांना पर्याय जागा द्यावा हॉकर्स लोकांना. पर्याय जागा देत नाही, उलट दादागिरी करून लोकांच्या दबावाखाली त्यांचे धंदे हटवतात, त्यांच्यावर अन्याय करतात ग्रिल लावून.
अन्याय करतात आमच्यावर, बरोबर आहे.
आणि आमचे हॉकर्स हो का, आमची शासनाच्या मार्फत नोंदणी झालेली आहे. तर म्हणून आले तर अचानक आले ते लोक, आम्हाला माहीत नव्हतं लगेच येणार. त्यावेळेस आलं तर बंद केलं होतं त्यावेळेस 15 दिवस पहिलं. आता अचानक आले तर आम्ही बोललो ठीक आहे, तुम्ही आले तर मग तुमचं लेटर दाखवा, परमिशन दाखवा, तुम्ही वर्क ऑर्डर दाखवा तुमच्या ग्रिल लावायचे काय त्यांच्याकडे नाही आहे. आम्ही असं बोलल्यावर आम्ही विरोध केला तर मग त्यांना पोलीस प्रोटेक्शन आणलं, त्यांना तर आम्हाला हटवलं आणि मग ग्रिल लावल्या.
काहीच नाही.